महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीने नुकसान झाले आहे. याबाबत राज्य शासनाकडून नुकसानीचा तपशीलवार अहवाल मिळताच केंद्र सरकार तात्काळ शेतकऱ्यांना भरीव मदत करेल, अशी ग्वाही केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांनी येथे दिली. लोणी येथे पद्मश्री डॉ. विठ्ठलराव विखे पाटील व पद्मभूषण डॉ. बाळासाहेब विठ्ठलराव विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आणि पद्मश्री डॉ. विखेराव पाटील सहकारी साखर कारखान्याच्या नूतनीकरणाचा शुभारंभ शहा यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह राज्यमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन व आदी व्यक्ती उपस्थित होते. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा समारंभ आयोजित केला होता. शहा म्हणाले, केंद्र सरकारने 2025-26 मध्ये 3132 कोटींची मदत मंजूर केली आहे. त्यापैकी एप्रिलमध्ये 1661 कोटींचे वाटप करण्यात आले असून यात महाराष्ट्रासाठी 215 कोटींचे विशेष मदत पॅकेज दिले आहे. शहा म्हणाले, राज्य सरकारमधील मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यापैकी कोणीही बनिया नाही, मात्र ते बनियापेक्षा कमीही नाहीत. तिघांनीही माझ्याशी चर्चेदरम्यान अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र काय मदत करणार, अशी हळूच विचारणा केली. त्यावर उपस्थितांमध्ये मोठा हशा पिकला.